सो आपण अशा माध्यमातून बोलूया. आपल्याला सगळ्यांना उद्या पेपर द्यायचा आहे. आतापर्यंत आपण खूप अभ्यास केलेला आहे. आपल्या सगळ्यांना त्या अभ्यासावरती कायम विश्वास ठेवायचा आहे, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपण दोन चार दिवसांच्या अभ्यासावरती पेपर देत नाही. पेपर आपण भरपूर दिवस जो इतका वर्षानुवर्ष आपण अभ्यास केलेला आहे त्याच्या आधारावरतीच आपण पेपर देणार आहोत. ही गोष्ट खरी आहे की आपल्याला प्रत्येक वेळेस म्हणजे जेव्हा जेव्हा आपण पेपर देतो तेव्हा आपल्याला एक सवय असते की आपण करंट अफेअर्स असेल, मॅथ्स रिझनिंग असेल, आयोगाचे जे काही प्रश्नपत्रिका आहेत तर त्या सगळ्या आयोगाच्या प्रश्नपत्रिकांची आपण नेहमीच रिव्हिजन जे आहे ही नेहमीच आपण रिव्हिजन करतो. पण अशी वेळ आत्ता आपल्याकडे नाहीये आणि ही सगळी जी काही अनसर्टनिटी झालेली होती परीक्षेच्या माध्यमातून तर ती फक्त तुमच्यासाठी नाहीये, तर ती महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी झालेली आहे. आणि अनअपेक्षितपणे आपल्याला वाटलं नव्हतं की उद्या परीक्षा होईल इतक्या सगळ्या परिस्थितींच्या बावजूद म्हणू आपण त्याला. सो तरी सुद्धा परीक्षा उद्या होणार आहे आणि आपल्या सगळ्यांना उद्याचा पेपर जो आहे हा उद्याचा पेपर आपल्या सगळ्यांना द्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे याच्यामध्ये, तर एकच मिनिट मी फक्त एकदा मुलांना सांगते की लाईव्ह जॉईन व्हा म्हणून सांगते. ओके, सो ही जी परिस्थिती आहे उद्याची तर ते सगळ्यांसाठी अनपेक्षित आहे. आपल्या सगळ्यांची मानसिक परिस्थिती उद्या सेमच आहे, सेमच आहे. आता आपल्याला करायचंय काय, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आतापर्यंत जेवढी जेवढी तुम्ही सगळ्यांनी परीक्षा दिलेल्या आहेत तर ह्या सगळ्या परीक्षांचा अनुभव आपल्याला काय सांगतो, आपल्याला या अनुभवाच्या आधारेच उद्याचा पेपर द्यायचा आहे. ठीक आहे. सगळ्यात महत्वाचं तुम्ही काय काय कराल आणि आता काय काय करणं अपेक्षित आहे आपल्या सगळ्यांना. काय करायचंय सगळ्यात पहिलं, तर सकाळी उठल्यानंतर जर तुमच्याकडे करंटच्या नोट्स असतील तर तुम्ही त्या करंटच्या नोट्स एक तास किंवा दोन तास कंपल्सरी वाचून काढायच्या आहेत. ओके, आपण हे कधीच सकाळी उठून करत नाही, पण उद्याच्या दिवसासाठी आपल्याला हे थोडेसे एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यावेच लागणार आहेत, कारण इतके दिवस आपण अभ्यास केलाय आणि तो अभ्यास आपला वाया जाता कामा नये. सो त्यामुळे आपल्याला सगळ्यांना हे एफर्ट्स उद्यासाठी घ्यायचे आहेत की उद्या सकाळी लवकर उठायचं आहे आणि जे काही तुमचे करंट अफेअर्सचे नोट्स आहेत, मी आपल्या यूट्यूब सॉरी आपल्या टेलिग्राम चॅनलला मी ते सगळे जे नोट्स आहेत तर ते सगळे नोट्स मी टेलिग्राम चॅनलला टाकलेले आहेत. संपूर्ण इयरबुकचे नोट्स आहेत ते एकदा ते गो थ्रू करा. त्याच्यामधून जितकं तुम्हाला वाचता येईल, एक तास किंवा दीड तास तुम्ही व्यवस्थित वाचलं तरी सुद्धा तुमच्या सगळं ते लक्षात येईल, कारण तुम्ही आतापर्यंत तो अभ्यास केलेला आहे. सो ते सगळं तुम्हाला आठवणारच आहे. दुसरी गोष्ट काय आहे की तुम्ही करंट अफेअर्सचे नोट्स वाचून काढले, तुमची तिथे रिव्हिजन होईल. आज सकाळी सॉरी आज संध्याकाळी म्हणजे आज तुम्हाला झोपायच्या आधी काय करायचं आहे, तर आज झोपायच्या आधी तुम्हाला सगळ्यांना कंपल्सरी एक पेपर बघायचाच आहे आयोगाचा, जो आपल्याला उद्याच्या सगळ्या ब्लंडर पासून वाचवेल. आणि जो कोणी आजचा पेपर आत्ता सॉल्व्ह करणार नाही तर त्याचा मात्र उद्या ब्लंडर होऊ शकतो. आणि त्यामुळे एक पेपर घ्या आज नऊ ते दहा किंवा आठ ते नऊ किंवा दहा ते अकरा रात्री तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला तो पेपर कंपल्सरी सॉल्व्ह करायचा आहे. किती चुकलंय किती बरोबर याच्यासाठी तो पेपर आपण सॉल्व्ह नाही करत आहे. मला किती येतंय मला किती येत नाही यासाठी तो पेपर नसणार आहे. तो पेपर कशासाठी आहे मग, तर ज्या काही सिली मिस्टेक आपण उद्या जाऊन करणार आहोत, मग त्याच्यातल्या सिली मिस्टेक कोणत्या, तर प्रश्न न वाचणे, प्रश्न केअरफुली सगळे ऑप्शन न वाचणे, दोनला गोल करताना तीनला गोल होणे किंवा दोनचा गोल चारला जाणे, एक गोल करायचा होता मात्र दोनला गोल झाला. ह्या ज्या काही कॉमन आपल्या सिली मिस्टेक होणार आहेत उद्या पेपरमध्ये जाऊन, तर त्या आपल्याला फक्त वाचवायच्या आहेत. ओके, सो त्यासाठी तुम्ही काय करणार आहात की आज संध्याकाळी अर्धा तास, तुमचं नाही मन होत आहे एक तास मी पेपर आता लावू आणि सॉल्व्ह करू, it's okay. तुम्ही फक्त अर्धा तास पेपर टाइम लावा आणि अर्ध्या तासामध्ये जितके प्रश्न तुम्हाला करता येतील तुम्ही तितके प्रश्न सॉल्व्ह करा. ओके, सो अशा पद्धतीने तुमचा हा झाला. बाकी आपल्या युट्यूब चॅनलवरती पॉलिटी असेल, जॉग्रफी असेल, हिस्ट्री आहे, सायन्स आहे, यांचे एक एक तासांचे फक्त एक ते दीड तासांचे लेक्चर्स आहेत, त्याच्यामध्ये सगळी रिव्हिजन आपण घेतलेली आहे. सो ती रिव्हिजन तुम्ही फास्ट फॉरवर्ड करा, टू एक्सच्या याच्यावरती म्हणजे स्पीडने जा आणि त्या स्पीडने अर्ध्या तासामध्ये चाळीस मिनिटामध्ये जितकं तुम्हाला बघता येईल तितकं तुम्ही बघा. त्याच्याने काय होईल, तुमचा थोडासा कॉन्फिडन्स वाढेल. सकाळी उठून आपण सगळे आपण सगळे इवन मी मला माझ्या स्वतःला सुद्धा सांगत आहे की आपण सकाळी सगळे उठून थोडेसे आपल्याला एफर्ट्स घ्यावे लागतील, कारण सगळी माती आपणच खाल्लेली आहे. सो आपल्याला एफर्ट्स थोडे घ्यावेच लागणार आहेत. सकाळी उठायचे आणि करंटच्या नोट्स तुम्हाला कंपल्सरी वाचायचे आहेत. आज आता आपण एक पेपर सॉल्व्ह करणार आहोत, तो तुम्ही कराल अर्धा तास एक तास, जी काही तुमची मेंटॅलिटी आहे बसायची बसा, कारण उद्या बसायचंच आहे आणि पेपर कंपल्सरी तर तो सॉल्व्हच करायचा आहे. सो जर आपल्याला दोन चार मार्क वाढवायचे असतील सो ते उद्याचा ब्लंडर पासून वाचण्यासाठी तुम्ही कंपल्सरी पेपर सॉल्व्ह कराल. आता हा पेपर कोणता सॉल्व्ह करायचा, तर गट क च्या मुख्यचा पेपर झालेला होता आता, किंवा गट क च्या प्रिलियम्सचा पेपर झालेला होता आता, आणि गट ब च्या मुख्यचा पेपर झालेला होता आता. तर हे दोन पेपर, याच्यातले दोन पेपर मी युट्यूबवर टाकलेले आहेत, त्याचं ॲटलिस्ट अनालिसिस बघून घ्या की आपण कशा पद्धतीने प्रश्न सॉल्व्ह करतो. प्रश्न सॉल्व्ह करताना सुद्धा सब्जेक्ट वाईज प्रश्न सॉल्व्ह करा. प्रश्न सॉल्व्ह झाल्यानंतर सब्जेक्ट वाईज तुम्ही प्रश्न सॉल्व्ह करत आहात, त्यानंतर काय करायचं आहे की सब्जेक्ट वाईज प्रश्न सॉल्व्ह झाले की दहा दहा त्याचे जे काही गोल आहेत हे दहा दहा गोल तुम्हाला लगेच करायचे आहेत. सगळा पेपर सॉल्व्ह करून गोळे करायला जाऊ नका, सगळे गोळे वर खाली होतील आणि खूप त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम होईल. एक जरी आपला गोळा वर खाली झाला तरी आपले आपली पूर्वपरीक्षा आपण नापास होऊ शकतो. तर ही एक खबरदारी तुम्हाला घ्यायची आहे. त्यामुळे दहा भूगोलाचे झाले, जाऊन भूगोलाचे दहा गोल गोल जे आहेत ते भरायचे आहेत. त्यानंतर तुम्ही दहा इतिहासाचे सॉल्व्ह केले, दहा इतिहासाचे तुम्ही जाऊन सॉल्व्ह करणार आहात. अजून मी काय काय गोष्टी तुम्हाला ज्या बऱ्याच सांगितलेल्या आहेत, काय काय सांगितले तुम्हाला की जर तुमच्या पेपरमध्ये सुरुवातीला सायन्स आलेला आहे, तुम्ही सॉल्व्ह करणार नाही आहात, तुम्हाला पुढच्या विषयाकडे जायचंय, तुम्हाला पॉलिटी घ्या, भूगोल घ्या, इथूनच तुम्हाला पेपरची सुरुवात करायची. मग तो कुठे पण असू दे तुमच्या पेपरमध्ये भाग, तुम्हाला तिथूनच सुरुवात करायची आहे. सुरुवातीला जर तुमच्या पेपरमध्ये करंट अफेअर्स आलं, अजिबात लगेच तुम्ही त्याला हात लावणार नाही, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तसंच तुम्ही करा, कारण करंट अफेअर्सला विचार करायला आपल्याला दोनदा विचार करावा लागतो. ठीक आहे. त्याच्यानंतर जे मल्टीलायनर्स क्वेश्चन्स आहेत त्याला तुम्ही सर्कल सर्कल सर्कल, जर आपल्याला तो प्रश्न जमत नाहीये लगेचच लगेच आपल्याला सर्कल सर्कल करत पुढे पुढे जायचं आहे की जेणेकरून सर्कल केल्यानंतर काय होणार आहे आपलं, तर जेव्हा आपण सर्कल करू तर आपल्याला नंतर कळेल, लक्षात राहील आपल्या की हा प्रश्न माझा अटेम्प्ट करायचा राहून गेला आहे तर मी तो शेवटी अटेम्प्ट करेन. मॅथ्स अजिबात सुरुवातीला सॉल्व्ह करायचं नाही, कितीही कॉन्फिडन्स असला तरी मॅथ्स सुरुवातीला सॉल्व्ह करायचं नाही. मॅथ्स आपण कधी सॉल्व्ह करणार आहोत? तुमचे ऍटलिस्ट चाळीस मिनिटांमध्ये, पस्तीस मिनिटं, पस्तीस ते चाळीस मिनिटं, मी चाळीस मिनिटं घेते कारण उद्याचा दिवस वेगळा आहे. सो चाळीस मिनिटं तुम्ही सगळं जीएस प्रॉपर झालेलं आहे. त्याच्यानंतर बघा मी कसा असू शकतो किंवा माझा कसा असतो पेपर सॉल्व्ह करण्याचा, तर मी तुम्हाला ते सांगते. पहिल्या वीस मिनिटांमध्ये जेवढे काही मला प्रश्न येत आहेत ते प्रश्न मी पटापट पटापट फास्ट करून घेते आणि मग मी त्याचे सगळे गोळे भरते. ठीक आहे, गोळे भरते म्हणजे मी सब्जेक्ट वाईजच गोळे भरते. दुसरा आहे जेव्हा जे मी सर्कल केलेले असतात जीएसचे प्रश्न की जे मल्टीलायनर आहेत आणि मला विचार करावा लागणार आहे, सो त्या प्रश्नांसाठी मी काय करते, त्या प्रश्नांसाठी मी ते जीएसचे माझे सुरुवातीचे झाले की मग नंतर मी त्याच्यावरती जाते. कधीही पेपर सॉल्व्ह करताना आधी पेपर अभ्यासाच्या जोरावरच सॉल्व्ह करायचा, अभ्यास जितका येतोय त्याच्यावरच पेपर सॉल्व्ह करायचा. अजिबात अप्रोच आणि लॉजिक आणि ह्या ट्रिक्स सुरुवातीला पेपरमध्ये लावायच्या नाही, नाहीतर आपण मग आपलं घोडे आपण म्हणतो ना की गंगेतच जातील, तसं आपला प्रकार होऊ शकतो पेपरमध्ये. त्यामुळे आधी अभ्यास आणि मग तुमचं इलिमिनेशन आणि then तुमचं लॉजिक आणि मग नंतर काय, नंतर फेकाफेकीचे गोळे जे काही तुमचे असतील ते. पेपर अटेम्प्ट किती करायचे तर तुमच्या प्रत्येकाचा अटेम्प्ट जो आहे हा नव्वदच्या वरतीच असायला पाहिजे उद्या, कारण काय आपलं चुकणार आहे, काय बरोबर येणार आहे याची कुणालाच आता माहिती नाही, कुणाला शाश्वती नाही आणि शंभर टक्के खात्री पण देता देता येणार नाही आपल्याला. सो त्यामुळे नव्वद प्लसच तुमच्या प्रत्येकाचा अटेम्प्ट असायला पाहिजे. ओके, हा जर नव्वद प्लस तुमचा जर अटेम्प्ट असेल तर तुमची ती एक गोष्ट हे होईल की नव्वद प्लस माझा अटेम्प्ट आहे तर मला काय होणार आहे की काय होणार आहे, नव्वद प्लस अटेम्प्ट असेल तर निगेटिव्ह मार्क जरी गेले तरी आपल्याला चांगले मार्क मिळू शकतात. ओके, अजून जर तुमचा काही डाऊट असेल तर तुम्ही मला विचारू शकता, काय तुमचा डाऊट आहे किंवा तुम्हाला कशावरती आता डाऊट आहे. आणि दुसरी गोष्ट, पेपर आता पॅनिक होण्याची अजिबात वेळ नाही. आपण सगळे पॅनिक झालेलो आहोत. आम्हाला एक फक्त सांगा की आता आपण युट्यूबवरती लाईव्ह आहोत, बरोबर? तर हा युट्यूबवरचा जो लाईव्ह लेक्चर आहे, कारण मी पहिल्यांदाच असं घेत आहे लेक्चर, सो हे जे लाईव्ह लेक्चर आहे तर हे सेव्ह होतं का? कोणाला माहिती असेल तर मला सांगा प्लीज, कारण मला हे माहिती नाहीये. सो त्यामुळे, कारण आपण फर्स्ट टाइम असं शॉर्ट्सवरती लाईव्ह गेलेलो आहोत त्यामुळे. ओके, दुसरी गोष्ट, हे सगळं झालं. उद्या सकाळी आपण करंट अफेअर्स वाचलं, रिव्हिजन केली आणि मग आपण पेपरला जाणार आहोत. पेपरला जायच्या आधीपर्यंत अजिबात कुठलंही पुस्तक जे आहे हे कोणतंही पुस्तक आपल्या हातामध्ये असता कामा नये पेपर हे झाल्यानंतर. ओके, सो पेपरच्या आधी एक तास तरी आधी ऍटलिस्ट आपल्या हातामध्ये एकही पुस्तक असता कामा नये. ओके, राहतं का? नाही ना? ओके, नाही होत ना? हा हा मला पण तसंच वाटतंय की लाईव्हच सेव्ह होतं का? लाईव्ह सेव्ह होतं का? मला असं वाटतंय की लाईव्ह जे आहे तर ते सेव्ह होत नाही असं मला वाटतंय, तरी पण आपण बघूया. ओके, दुसरी गोष्ट, उद्या सकाळी तुम्ही उठणार आहात, करंट अफेअर्सची रिव्हिजन करणार आहात तुम्ही सगळे, आणि दहा पंधरा मिनिटं जर तुम्हाला मेडिटेशन करता आलं, जर काही तुम्ही नामजप करत असाल किंवा तुम्ही मेडिटेशन करत असाल, करत पण नसाल <laughs> तरी सुद्धा उद्या सकाळी कंपल्सरी जे आहे हे कंपल्सरी तुम्हाला मेडिटेशन करायचं आहे. ठीक आहे, दहा मिनिटं मेडिटेशन करायचं. तर मेडिटेशन करायचं म्हणजे काय, तर फक्त दहा मिनिटं तुमचा जो श्वास आहे की नाही, तर फक्त श्वासावर लक्ष ठेवायचं आहे की माझा श्वास कशा पद्धतीने आतमध्ये जातोय, त्याच्यानंतर माझा अ, ओके त्याच्यानंतर माझा श्वास जो आहे हा कसा आत जातोय आणि कसा बाहेर येतोय, बास. फक्त आणि फक्त तुम्हाला तिथे इतकंच लक्ष ठेवायचं आहे. ते ठीक आहे. सो तुम्हाला तितकंच ध्याना तुमच्या श्वासावरती लक्ष ठेवायचं आहे, यालाच मेडिटेशन म्हणतात. आणि उद्यासाठी आपल्यासाठी एवढंच मेडिटेशन गरजेचं आहे. हे सेम तुम्ही पेपर तुमच्या हातामध्ये यायच्या आधी आपण सगळेजण दहा सव्वा दहालाच परीक्षा केंद्रामध्ये आतमध्ये जाणार आहोत. आणखीन एक की परीक्षा केंद्रावर उद्या लवकरात लवकर जितकं पॉसिबल आहे तितकं लवकरात लवकर जायचं, कारण एक ती आपली मेंटॅलिटी जी आहे तर ती स्टेबल व्हायला थोडा वेळ लागेल. आपण अजून पण पेपर होण्याच्या याच्यात नाही आहोत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सो त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की लवकरात लवकर तुम्ही त्या सेंटरवरती पोहोचा. ॲटलिस्ट आपली एक मेंटॅलिटी जी आहे ती वातावरणाला जुळवून घ्यायची, तर ती एक होईल रेडी. आणि एक्झामच्या हॉलमध्ये सुद्धा लवकर जाऊन बसायचंय.
लवकर जाऊन तुम्ही जेव्हा हॉलमध्ये बसणार आहात, सो एक त्याचा फायदा होईल तुम्हाला की तुम्हाला तिथे सुद्धा पाच मिनिटं ऍटलिस्ट हे असं मेडिटेशन करायचं आहे की आपल्या सगळ्यांना भीती वाटतीये, जे काही येतंय ते पण सगळं चुकेल पेपरमध्ये जाऊन, आपल्याला असं वाटतंय, मला असं वाटतंय, इव्हन माझा सुद्धा पेपर आहे उद्या, सो मला असं वाटतंय की मला जे येतंय ते मला उद्या आठवणारच नाही. पण लक्षात ठेवा, आपल्या कोणालाही पेपर लिहायचा नाहीये जाऊन. आपल्या सगळ्यांना ऑप्शन्स आहेत, ऑप्शन्सला आपल्याला गोळे करायचे, फक्त ऑप्शन्सला टिक करायचंय. So not a big deal आपल्यासाठी नाहीये, कारण आपण जीएस खूप वाचलेला आहे, आपण जीएसचे खूप सारे प्रश्न सॉल्व्ह केलेले आहेत आणि ही जी काही भीती आहे तुमची सगळ्यांची, ही प्रत्येकाला वाटतेय, इव्हन मला सुद्धा वाटत आहे, बरोबर. सो ही भीती सगळ्यांनाच आहे. अजिबात कुठल्याही आता याचं टेन्शन घ्यायचं नाही. फक्त असा विचार करा, जशी मला भीती वाटतेय, माझ्या मागे जो बसलाय त्याला पण भीती वाटते, माझ्या पुढे जो बसलाय त्याला पण भीती वाटते, अख्ख्या वर्गातल्या तुमच्या प्रत्येक विद्यार्थ्याला भीती वाटत आहे. सो सगळे आपण सेमच कंडिशन मध्ये आहोत. आठवत नाही आठवत नाही हे अजिबात आता करायचं नाही, कारण पेपर समोर आल्यानंतर ऑप्शन असणार आहे आणि ऑप्शन बघितल्यावर तुम्हाला सगळ्यांना आठवणार आहे. दुसरी गोष्ट, आपल्या ज्या एम के मेंटरशिपमध्ये जेवढे काही विद्यार्थी आहेत, तुम्हाला तर अजिबात घाबरायची गरजच नाहीये, कारण आपल्याला पेपर सॉल्व्ह करण्याच्या सगळ्या टेक्निक्स अभ्यासातून माहिती आहेत. तुम्ही आतापर्यंत जेवढं मी पीवायक्यू अनालिसिस घेतलेलं आहे तर ते तुम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. एक एक लेक्चर दोन दोन वेळा तीन तीन वेळा तुम्ही केलेलं आहे, मला माहिती आहे. सो त्यामुळे तुम्हाला प्रश्न समोर आला की लगेचच तुम्हाला उत्तर कळेल, इतकी मला खात्री आहे. आणि उत्तर कळालं जरी नाही तरी ते उत्तर कसं काढायचं हे तुम्हाला शंभर टक्के माहिती आहे. सो त्यामुळे जीएसचा प्रश्न मला वाटत नाही की जीएसचा तुम्ही बाऊ करायला पाहिजे. हम्म बाऊ कसला आहे? फक्त मॅथ्सचा बाऊ आहे आपल्याला आणि करंट अफेअर्सचा बाऊ आहे आपल्याला. सो करंट अफेअर्समध्ये माहिती आहे आपल्याला काय काय करायचं आहे. जर मल्टीलायनर्स क्वेश्चन्स असतील तर मल्टीलायनर्स क्वेश्चन मध्ये आपण जिथे फॅक्ट असेल तर त्या फॅक्टकडे आपण जाणार आहोत. ओळखीचा फॅक्ट कुठला आहे, नवीन फॅक्ट कुठला आहे आणि आपल्याला काय माहिती असायला पाहिजे होतं आणि आपल्याला काय माहिती असायला नको, बस सिम्पल. कुठला ऑड ऑप्शन आहे तर त्या ऑड ऑप्शनकडे बोला. ऑड ऑप्शनकडे बघायचं आहे तुम्हाला की एखाद्या देशाचं नाव दिलेलं असेल, एखाद्या व्यक्तीचं नाव दिलेलं असेल तर बघा व्यक्तींची सारखी नावं कुठे कुठे दिलेली आहेत तुम्हाला, त्याच्यावरती थोडासा फोकस करा. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, प्रश्न पेन जो आहे हा पेन अजिबात हलवायचा नाही. प्रत्येक प्रश्नामधल्या जे तुमचे कीवर्ड्स आहेत, असायला पाहिजे, नसायला पाहिजे, मुख्य उद्दिष्ट, दुय्यम उद्दिष्ट, जास्त काय असायला पाहिजे, कमी काय असायला पाहिजे, एक्स्ट्रीम शब्द, बाकी सगळे लॉजिक तुम्हाला माहिती आहेत. वन लाइनर मध्ये मात्र फसायचं नाही. ओके, सो वन लाइनर मध्ये अजिबात तुम्ही फसणार नाही आहात. आणि वन लाइनर मध्ये कसा तुम्हाला विचार करायचा आहे, एक दोन तीन चार या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला प्रश्न दिलेला आहे किंवा वन टू थ्री फोर या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला प्रश्न दिलेला आहे. प्रश्न अभ्यासाच्या बाहेर आलेला आहे का, hardest of the hard question आहे का, व्यक्तींची नावं दिलेली आहेत का, मॅक्झिमम वर्सेस मिनिमम कसं करायचं आहे, व्यक्तींच्या नावांमध्ये नोन वर्सेस अननोन कसं करायचं आहे, कॉमन नावं काय असायला पाहिजेत, त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे आपण स्वामीनाथन यांच्याबद्दल बोललो होतो आणि सेम तसा क्वेश्चन आला. सो मी इथे हे सांगते की कुठले पुरस्कार, मोठ्या मोठ्या पुरस्कारांची नावं काय करणार आहात तुम्ही, व्यक्ती मोठा असेल एलिमिनेशन करायला तुम्हाला आलं पाहिजे. एलिमिनेशन करताना तुम्ही पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण, नोबेल पुरस्कार, रॅमन मॅगसेसे पुरस्कार याच्यावरती तुम्ही जाणारच आहात एलिमिनेशन करायला. सो ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. सो तिथे सुद्धा पॅनिक व्हायची गरज आहे का? नाहीये. सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. फक्त उद्या डोकं जेवढं तुमचं शांत राहील, सकाळी मात्र करंट अफेअर्स वाचायचंय. जेवढं मी टेलिग्रामला करंट अफेअर्सच्या नोट्स टाकल्यात या कंपल्सरी वाचायच्या आहेत आणि वाचताना शेवटच्या पीडीएफ कडून वाचा किंवा वरच्या पीडीएफ कडून वाचा, मधल्या पीडीएफ सोडून द्या आणि खालच्या पीडीएफ कडून वाचा. म्हणजे पुरस्कार, क्रीडा आणि ह्या ज्या गोष्टी आहेत शेवटच्या पीडीएफ मध्ये त्या वाचून होतील आणि वरच्या ज्या राजकीय वगैरे आहेत त्या पण वाचून होतील. कळालं? सो ते एक तुमचं व्यवस्थित होऊन जाईल. मॅथ्स रिझनिंग मध्ये लक्षात ठेवा, जेवढे मॅथ्स तुम्हाला व्यवस्थित सॉल्व्ह करता येत आहेत तेवढेच मॅथ्स सॉल्व्ह करायचे. अजिबात मॅथ्स मध्ये गोळे मारू नका. माझं हे म्हणणं असतं की मॅथ्स मध्ये गोळे मारू नका जर काहीच अंदाज येत नाही तर, कारण ते चुकायचा चान्सेस जास्त असतो म्हणून. म्हणून मी मॅथ्समध्ये कधीच मुलांना सांगत नाही की मुलांना गोळे मारा, अजिबात नाही. जे आपण नव्वदच्या वरती अटेम्प्ट करणार आहोत आणि जर नऊ एक्क्याण्णव प्रश्न आपण अटेम्प्ट केले आणि नऊ प्रश्न राहिलेले आहेत तर ते मॅथ्सचे असतील चालेल, पण जीएसचा प्रश्न अजिबात अटेम्प्ट करायचा सोडायचा नाही. जीएसचा प्रश्न शंभर टक्के आपल्याला अटेम्प्ट करायचाच आहे. ठीक आहे. सो सगळ्यांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सगळ्यांकडे जो जाडा काळा पेन असतो, एक तर रॉरिटोचा पेन असतो किंवा मग लिक्विड फ्लो नावाचा एक पेन असतो ब्लॅक कलरचा, हे सगळं हा पेन तुमचा रेडी असायला पाहिजे. हॉल तिकीटची झेरॉक्स तुम्ही काढलेली आहे आणि एक तुमचं ओरिजिनल आधार कार्ड किंवा ओरिजिनल पॅन कार्ड हे एक सोबत असायला पाहिजे ओरिजिनल, आणि त्याची एक झेरॉक्स असायला पाहिजे. जे कलर झेरॉक्स असणं गरजेचं नाही, तुमच्याकडे ब्लॅक अँड व्हाईट झेरॉक्स सुद्धा तुम्हाला चालणार आहे. ओके, सो हे सगळं तुमच्याकडे रेडी आहे. ठीक आहे. त्यानंतर उद्या पेपरला जाताना जेव्हा आपण जसं म्हणालो करंट वगैरे आपण वाचणारच आहोत सकाळी आणि वाचायचंच आहे, थोडीशी मेहनत आपल्याला घ्यावीच लागणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय की पेपरला जाताना थोडा चांगला ड्रेस घालून जा. हे माझं कायम म्हणणं आहे की थोडासा चांगला ड्रेस घालून जा, अगदी रोजच्या वापरातला पण नको आणि अगदी नवीन पण नको, पण थोडासा चांगला ड्रेस घाला की ज्याच्याने तुमचा कॉन्फिडन्स वाढतो. जर आपण थोडेसे छान दिसत असू तर आपला कॉन्फिडन्स नेहमीच वाढतो, हे कायम लक्षात असू द्या. आणि त्यामुळे एकदम कसला तरी जुना कपडे म्हणजे जुना ड्रेस घालण्यापेक्षा थोडासा थोडासा बरा आणि चांगला ड्रेस घाला की जेणेकरून तुमचा कॉन्फिडन्स जो आहे हा तुमचा कॉन्फिडन्स तुमचा वाढेल. आणि लास्ट हीच गोष्ट आहे की तुमचा माइंडसेट. तुम्ही घाबरलात मग वर्ष गेलं समजा, तुम्ही कॉन्फिडन्सने बसलात, तुम्ही कॉन्फिडन्सने पेपर सॉल्व्ह केलात, रिझल्ट तुमचा आहे. सो त्यामुळे कायम लक्षात असू द्या तुमच्या की सगळं आता तुमच्या हातामध्ये आहे.
आता ही खरं अर्थाने म्हणजे मी असं म्हणेन की खऱ्या अर्थाने ही समान संधी आहे उद्या सगळ्यांसाठी. नो अभ्यास, डायरेक्ट पेपर. सो हा नो अभ्यास डायरेक्ट पेपर उद्या पहिल्यांदा आपण जो म्हणतो की नाही की एमपीएससीच्या इतिहासामध्ये असा पहिल्यांदाच पेपर होत असेल की कुठल्याही विद्यार्थ्याने न अभ्यास करता, अभ्यास केलेला आहेच आपण सगळ्यांनी, पण आठ दिवसात कुठलाही अभ्यास न करता आपण डायरेक्ट सगळे उद्या पेपरला जाणार आहोत. सो ही खरी उद्याची जी संधी आहे प्रत्येकासाठी समान संधी आहे उद्याची. ठीक आहे, सगळ्यांना परीक्षेसाठी खूप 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 शुभेच्छा. आपण आपल्या सगळ्यांचा पेपर खूप छान जाणार आहे. पेपरवरून आल्यानंतर आपण दुपारी भेटूच आन्सर कीसाठी. आणि फक्त कॉन्फिडन्स ठेवा, फक्त कॉन्फिडन्स ठेवा बस. दुसरी गोष्ट, तुमच्या आतून म्हणजे तुमचे आई वडील, हा पेपरला जेव्हा तुम्ही बसणार आहात तेव्हा कायम लक्षात असू द्या, तुमचा जो काही देव असेल ज्याला तुम्ही मानत असाल, तुमचे आई वडील आहेत ज्यांच्यासाठी तुम्ही हे सगळं करत आहात, इतकी जी मेहनत तुम्ही घेत आहात तुमच्या आई वडिलांसाठी, कारण त्यांना आपल्याला खूप सुखाचे दिवस सगळ्यांना दाखवायचे आहेत, त्यांची स्वप्न पूर्ण करायची आहेत. सो त्यांचं नाव सुरुवातीला घ्यायचं पेपर सुरू व्हायच्या आधी. आणि पेपर सुरू व्हायच्या आधी प्रत्येक म्हणजे जो जी व्यक्ती आपल्याला पेपर देते त्याला सुद्धा जोरात तुम्हाला बोलता नाही आलं तर ऍटलिस्ट मनातल्या मनात thank you म्हणा. आणि सगळ्यांना thank you म्हणायचं की आजचा दिवस मला आलेला मिळालेला आहे आणि मी आजचा पेपर देत आहे. हा पेपर माझं आयुष्य घडवणारं आहे. तुम्हाला माहिती नाहीये पण तो पेपर तुमचं आयुष्य घडवणार आहे. आणि त्या पेपर प्रती कृतज्ञ असणं अतिशय गरजेचं असतं. सो त्यामुळे सगळ्यांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. आपण सगळे हुशार आहोत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, काही येवो न येवो आपले सगळे तुक्के लागणार आहेत आणि सगळं आपलं बरोबर येणार आहे. मॅथ्स आपण वेळेवर सगळं सॉल्व्ह करू. मॅथ्स आपल्याला फॉर्म्युले आठवले नाही तर आपण रिझनिंग सॉल्व्ह करू. आपल्याकडे वेळ पण आहे. आपण फास्ट जी एस सॉल्व्ह करणार आहोत, आपण गोळे व्यवस्थित करणार आहोत, आपण सगळे क्वेश्चन्स व्यवस्थित वाचणार आहोत, केअरफुली वाचणार आहोत. चुकीचं आहे, बरोबर आहे, एक्स्ट्रीम वर्ड्स असतील, सगळं आपण केअरफुली करणार आहोत आणि उद्या आपण सगळे खूप छान पेपर देणार आहोत. ठीक आहे, सो थांबूया आपण इथे.
बाई बघ की.